श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री संत सद्गुरू बाळूमामांचा एक प्रेमळ संदेश. पाहून दुर्लक्ष करू नका, कारण हा संदेश तुम्ही पूर्ण बघा. तुमच्या जीवनातील सर्व बंद दरवाजे ऑटोमॅटिक उघडतील आणि तुम्हाला एका यशाच्या शिखरावर घेऊन जातील. तुमची सर्व दुःख यातना ह्या दूर होतील आणि आनंद आणि भरभराटीचे तुमचे जीवन उजळून निघेल. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांचा संदेश हा ऐकल्याने खरंच एक सकारात्मक बदल घडून येईल. तुम्ही जीवनात कसं वागता ह्याला खूप महत्त्व आहे. तुम्ही समाधानी राहा. तुमच्या जीवनात दुःख, यातना, अडचणी येत राहणार आहेत, त्याच्यातून तुम्ही सावरलं पाहिजे. आणि असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर नक्कीच बाळूमामांचा कृपा आशीर्वाद राहील. मंदिरात घंटेला आवाज नाही जोपर्यंत तुम्ही ती वाजवत नाही. कवितेला चाल नाही जोपर्यंत तुम्ही गात नाही. त्याचप्रमाणे तुमच्या भावनांना सुद्धा किंमत नाही जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्त करत नाही. मन वळू नये अशी श्रद्धा हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी, कधी विसरू नये अशी नाती हवी. ज्या विचारांना आपण पोषण देतो ते विचार मोठे होतात. जसे आपण विचार करतो तशीच आपण कृती करतो. त्यामुळे अप्रत्यक्षपणे तेच विचार आपल्यासाठी सत्य ठरतात, हे कायम लक्षात ठेवा. विचारांचे पोषण म्हणजे आपण त्या विचारांकडे दिलेले लक्ष, आपण त्यांना दिलेली आपली मानसिक ऊर्जा. अनावश्यक नकारात्मक विचार ज्या ज्यावेळी मनात येतील तेव्हा पहिल्यांदा ते परिपक्व होण्या अगोदरच थांबवू शकतो. तेव्हा आपण त्या विचाराला सहज हरवू शकतो. हे करणे एकदम जमणार नाही, पण म्हणून निराश होऊ नका. हळूहळू सराव करा, नक्की जमेल. आपल्या सगळ्यांनाच नकारात्मक विचाराने त्रास होत असतो. हा त्रास आपण त्या विचारांना नकळत दिलेल्या पोषणामुळेच होत असतो. आपल्याला सकारात्मक विचारांचे पोषण करायचे आहे आणि नकारात्मक विचारांना अक्षरशः उपाशी ठेवायचं आहे. हे मनाशी पक्कं करा. जेव्हा हे करणं अवघड जाईल तेव्हा शांतपणे स्वतःला विचारा, या नकारात्मकतेला माझ्या आयुष्यात मला मोठं करायचं आहे का? सत्यात येऊ द्यायचं आहे का? का सुकून जाऊन द्यायचं आहे? प्रत्येकाला आनंदी जगण्याचा अधिकार आहे आणि तो स्वतः विचार केल्याशिवाय माणूस समाधानी आणि आनंदी होणार नाही.
कौतुक करणाऱ्या शेकडो व्यक्तीपेक्षा प्रोत्साहित करणारी एक व्यक्ती सोबत असावी, जी आयुष्यातील सर्व नकारात्मक पुरून उरेल. आयुष्यात अशी नाती जोडा जी रक्ताची नसली म्हणून काय झालं, पण हक्काची असली पाहिजेत. रक्ताच्या नात्यांची जाणीव भरून निघाली पाहिजे. जीवनात मित्र जरूर असावेत, पण ते चालणाऱ्याला पाडणारे नसावेत व पाडणाऱ्याला उठवून चालायला लावणारे असावेत. माणुसकीच्या खेळात त्याच माणसांच्या भावनांचा खेळ होतो जो स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्यांची मने जपतो. दररोज होणारी सकाळ हा कधीही साधा दिवस नसून देवाने आपल्याला दिलेली एक नवीन संधी असते. त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. समोरच्या व्यक्तीचं दुःख होईल असं बोलू नका, कारण आग जरी थंड झाली तरी निखारा मात्र काही काळापर्यंत जळतच असतो. आयुष्याची किंमत त्यांना जास्त कळते ज्यांना कोणी किंमत देत नाही. जगण्यातला संघर्ष हा जीवनाचे सामर्थ्य वाढवत असतो. आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या, कारण इथं पुन्हा जीवन नाही. जीवन हे एकदाच मिळणार आहे, त्याचा आनंद घेतला पाहिजे. जीवनात समाधानी आणि सुख शांतीनं राहिलं पाहिजे. चांगलेच होणार आहे हे मनात धरून चला, बाकीचं परमेश्वर बघून घेईल हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल. आईबापाचं नाव कमवायचं या चार शब्दात जी ताकद आहे ती कोणत्याही मोटिवेशनमध्ये नाही. प्रत्येक गोष्टीला पैसा हा कारणीभूत असतो. पैसे कमी असतील तर पोट भरत नाही आणि पैसा जास्त असेल तर ते तृप्त होत नाही. ज्याला दोन हाताची किंमत समजली तो नशिबाच्या पायावर कधीच लोटांगण घालत नाही. खोट्या मार्गाने जिंकण्यापेक्षा खऱ्या मार्गाने हरलेलं केव्हाही चांगलं, कारण जे खऱ्या मार्गावर चालतं ते कायम रुबाबात असतं. एकटा माणूस कधीच एकटा नसतो, त्याच्यासोबत असतो तो त्याला मिळालेला अनुभव, कारण तो सगळ्यांनाच ओळखून असतो आणि शांत असतो. आयुष्यात आपल्याला काही मिळवायचंच असेल तर नम्र व लीन असण्याबरोबर आडकाठी करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करणं गरजेचं आहे. जसे विहीर खणताना अवाढव्य दगडांना दुर्लक्षित करून सर्वांचे लक्ष त्याखाली खळखळणाऱ्या झऱ्याच्या पाण्याकडेच असतं आणि त्याच विहिरीतून पाणी काढताना बादलीला झुकावं लागतं, तेव्हा ते मधुर पाणी मिळतं. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. आपल्या जवळील काही चांगले आपण गमावले तर वाईट वाटून घेऊ नका. जर आपण काही गमावू शकतो तर त्यापेक्षाही चांगलं प्राप्त नक्कीच मिळवू शकतो, पण संयम मात्र बाळगा. ह्या कलियुगातमध्ये ज्याच्याकडे संयम आहे तोच यशस्वी होणार आहे. जरा अजबच आहे, भाग्य म्हणजे मित्र नाही तरीही आपल्याशी अबोल असतं. बुद्धी म्हणजे लोखंड नाही तरीही गंज लागतोच. सन्मान म्हणजे शरीर नाही तरी ते घायाळ होतं आणि मनुष्य म्हणजे वातावरण नाही तरीही ते बदलतातच.
बोला बोला बाळूमामांच्या नावाचं चांग भलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.